अवचितवाडी.
ए काय आणलंय ते? अरे
अरे साप आहे.
अरे लो तर घाबरतील ना.
जाऊ दे, मरू दे, घाबरू दे, आपल्याला काय करायचं.
मग तू घाबरायलाच आणलं त्यांना.
मग पण भारी का नाही? काय?
हो भारी हो. ये बघ, हो दे एक मिनिट.
ए येडा आहे का? मा बिंबीत पाणी तोंडात आलत, माझ्या संग लढतो काय? पुष्कळे हायच भोट का तोंड्या कुत्रे, मला घाबरतो काय? तुला काय वाटलं जाल्या घाबरन? <laughs> जाल्या घाबरत नसत. अरे जाल्या तुला कसं काय घाबरन? अरे तुला गारा गारा बिंगीत होत जाल्या. अरे तुझ्यासारखे ना भले भले मोठाले एवढाले उतले उतले धप्पा धप्पा धप्पा. चला सर थांब, तू तास थांब. हल्ला ना भाऊ, हल्ला ना तर तुला ना दांडन. थांब दांडा बघतो नाही माझ्या नादीला.
ए, ए, ए.
हे बरे अरे होय ना सर.
अरे नकली त्यो घाबरला पण तो
नकली कस काय नकली?
जत्रेतून आणलाय.
आधी सांगायचं ना नकली फुसकाळ्या. हा नेक मला कळत नाही का?
आपण मा साप दे ना.
चल नेक, चल चल. <laughs> अरे मला घाबरत नकलीन बिकलीन तकली. चल.
अरे हसतो काय ते
अरे नकली ते लावराचा.
बावळटा, मेला असतो ना मी.
अय अय तुम्ही आला असता मग मला काय साप येतो.
साप येतो मग मांगो काय टाकला माया.
अरे मी बी लय घाबरलो होतो श्यामे, त्या ठिकाणी माझ्या खांद्यावर टाकला. तुला काय सांगू भाऊ, आय आयसीत गेलेलो मी, माग आलोय परत.
अरे बावटा, पण तुला माहिती खोटा आहे, मला माहिती होता खोटा आहे तो. हा जीव गेला असता मा मग बावळट.
<laughs> खोटाचे मग.
अरे काय उभे उभे रे,
हे श्याम्या मी नात आहे ना ऐका गावातल्या लोकांना मग कसा घाबरतो.
कशाला कुठं नाही करतो तू हे, एखादं उकडून येड्या मग
कस काय उखडन सापाला भिवून या नकली या नकली बस कोण काय करतोय? <laughs>
अरे तुला माहितीये नकली आहे, पण लोकांना थोडीच माहितीये.
तुला काय करायची? तू येतो का माझ्यासोबत?
तू आहे ना लयच बावट आहे, चल.
फक्त बघत राहा, मी करतो.
हा
मुतला नाही ना? नाही नाही, पॅन्टीच म्हणलं.
तू ही पिवळी झाली असेल, चल. कुठे गेल ते आबा?
दर्शन घेतलं आणि चाललो आपलं.
आणि हे काय पाळला काय? काय काय गाड्यात गाड्यात काय? आबा अरे अरे अरे
<laughs>
नकली आहे झालं सांगा आम्हाला.
नकली हे फुसका आहे, टुक्का आहे.
अरे येडा काय, मी मेलो असतो आता, माझा बायपास झाला ना, कोण टाकलं?
<laughs>
ये यो यो जाल्याने आणलं.
ए अण्णा, आबा मी पाहिलं का मला टाकतो मला हाणता मग आपण मग
जाऊ दे लेकरू आहे आबा, आबा जाऊ द्या. उखरण खरं एखादं म्हाताऱ्याला बायपास झालेलं आहे त्याच. येडं नको करू, चल.
वो काढलं तर नाही ना.
मग काय उघडायची वाट पाहिजे की एखाद्याची?
ये
तुला लागायला खायला भेटत नाही. हे झाले अरे तू गपना, तू कुठं नको राहू तू हे.
टाकू का म्हाताऱ्याच्या तो का?
अरे येड्या काय तू आता आबा एवढा मोठा निवाळा ना, माझ्याच काळजाचं पाणी झालं माहितीये का?
कोणाच्या फाडू
माझ्या ऐका तुला भावटे राव, तुला तुझा आहे भाऊ, काय कुठं नाही करतो मी, नाही तुझ्यासोबत जा.
नको येऊ ठुसक्या.
पण
अ सदा भाऊ, अहो थांबा, हत्ती आणि माणसं दिसाना का काय तुम्हाला?
हा अय झोराळा, तो हत्तीवणी समजितो का तुला?
काय मग कुठं चालली?
चाललो बाजाराला.
बाजाराला?
हा,
पिशीत काय घेऊन चालली बाजाराला?
पिशवीत घेऊन नाही चाललं, पिशवीत आणणार रे चिकन, मटन, मासे, अंडे.
मग असो काय
अरे नॉन व्हेज खात असतो भाऊ आम्ही.
साप कवापासून चालू केला खायला तुम्ही?
वत साप बावळा झाला काय?
हा
साप खात असतात काय? आपण त्या तिकडे चायना बिना तिकडे खातात, आपल्याकडे साप खातात का?
अहो सगळ्या गावात बोबाटा झालाय, सदा भाऊ साप खायला लागलाय. हे बघा.
कुठं? अरे मग पिशवीत म्हणजे
नकली नकली नकली.
झाल्या तुझ्या मोयला.
हा मग
अरे गेलो होतो ना वर टिकून आलो ना खाली मी. मग मेला असतो ना भाड्या. मी बायकोला एकुलता एक केला तो साप ऑफिसात घातला होता का?
मी नाही मी नाही सदा भाऊ, मी नाही. मला कोण आणता? डेप्युटीचा डिगे नाही का, त्यांनी मला दिलाय.
हा deputy असा डसून नाही मारायचा माणसं, असे घाबरून मेले पाहिजे. अटॅक म्हणजे पुरावा नाही. deputy सरपंच व्हायचे. कुठं आहे ती टाबर अर्ध्या फुटाचं?
त्या टाबराने दिला नागाकड साप.
हा
मग नाग पिसाळा, नाग कसा आहे मग मी
हा दूध प्याला तू ती आंबाट आंबाट. हा
त्या आंब्याची पेंटर वली केली मी. हा
माई माहीत पण येतो का काय आता?
नको हा नको तुम्ही.
तुझ्या आईला कुठं आहे ती deputy टाबर कुठे आहे?
हा हे खाल्ले आले कडे गेले. चला
चल त्याच्या माईला त्याचे. अरे जीव तुझा एवढा त्या सापण नुसता फुटकारा मारला ना खऱ्या तो उडून जाशील दीड फूट. आणि माणसाकडे देतोय ह्या नालायकाकडे बेवड्याकडे दिला. अरे माणसं जाते नाही अटॅकनी उखडून.
सदा भाऊ, हे साप आहे ना, त्याची हाईट एवढाच आहे.
हा
रातच्याला लोंब कळतो का काय त्याला बांधून बघा.
नाही नाही त्याच्या लोंब कळतो का तुझ्या यालाच बांधून लोंब कळू तुला ती समजाना. तू तो बोलू नको झाल्या तो आता माझ्या पार याच्यात.
मी येणार नाही मग,
तू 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 साप इकडे चाल सरपंच deputy इकडे चाल.
मला नाही चला. हा माहिती आहे वतनदार घराणे माहिती आहे.
बघतो काय राम उषा रे वतनदार घराण्याचा लागला असताना फोटो. लय उदा मादा केला रे तुम्ही.
हा
हा का रे भाग मालक कसा आहे दरी आज आहे ना तो मालकाचा बीपी वाढितो. तू तू जाऊ नको ओके. चल चल पुढे चल. अयो
अरे काय जास्त आहे बाबू?
चेष्टा आहे या देवट्याला विचारायचं ना.
अरे लांब कर ना ते, लांब कर, अरे लांब कर ना, चावण ते.
नकली नकली.
अरे काय चालू केलं तुम्ही सदा भाऊ? मग उखडला असतो ना मी, मला बीपीचा त्रास आहे राव.
हा तुम्ही उखाडले असते घर फार ही झालं असतं मोकळं. गावातले सहा सहा माणसं आहेत ना लाईनी जाळावं लागले असते. मी तर फार दरवाजा वाजून आलो खाली.
अरे झालंय काय पण, माझ्या अंगूर कोण साप टाकतो?
तुम्हाला कशाला घाबरीता? हे तुमच्या आळपण्यानी साप आहे ना ह्या नागाकडे दिला.
हा
ह्यो कोणाच्या पिशीत सोडितोय, कोणाच्या गळ्यात अडकितोय, कोणाच्या तोंडावर सोडितोय. तुमचा प्लॅन होता.
बघू इकडे ते साप.
का?
बघू नकली साप आहे का ह्यो?
हा.
आणि तो कोण यांनी घेतला होता का?
यांजी दिघे.
कशाला हे खोटाने करतो? हा मला सांग आता, माझ्या एवढं आलं तर मला बीपी वाढायची बारी मेलो असतो मी. लोकांना तुला कोणी सांग काय परत जत्रा घेतला ना साप येतो. मी तरी म्हणतोय काय तरी लपितोय कालच्या धरून मला बघून, आणि ह्यो साप लपितोय तू. नशीब ते तो मालकी त्याच्या तिथं नाही सोडला, नाही तर ती ना तो तोंड झोडून रडली असती. तिला तर लय घाबरती ती. आणि कोणाला कोणाला घाबरेल तो गावात?
मला मला घाबरेल, माझा पाय टार टार फाटला काड्यानी.
यांनी नाही घाबरवत.
मी बरं झालं गेला असतो.
तू घाबरशी ना वय.
अरे तू गेला असताना त्या गावात पाच बोकड्याची जत्रा केली असती, तू राहिला कशाला?
आईले नकली आहे पण माणसाला मग याच्यावर नाव अरे आता नाही. बरं मी काय म्हणतो,
दात काढी दात काढी ती हे अजून दात काढी दात काढी तर बारीक बारीक हाताचा मुरक्या मुरक्या
नाही हाना हाना हाना, त्यांनी लय चव घातली माई, अख्ख्या गावात चव घातली. तुला दुसरं काही घेता नाही आलं का? कशाला ठेवी पिशीत? धरा ह्यो साप तुमच्या जाळून टाका ह्यो.
साप घ्या. सरपणा नाही रबरी साप हे पहिला जाळून टाका, नाही तरी एखादं जाईन याच्या पायी.
हा जाळून टाका. अरे दादा तुला लक्ष आलं का, म्हाताऱ्या माणसाला वगैरे कोणा चेष्टा करायला जाशील उकडं नाही एखादा म्हातारा मारून आपलं येईन आपत दवाखान्यात घालायला पैसे का लोकांना, आपल्याला बायपास करशील लोकांचे.
फोटो नाही आणता आला देवाचा देवीचा, साप घेऊन आला. अरे पहिला साप होता ना घरात तुमच्या, ह्यो कशाला आणला?
बघितलं का, बघितलं का काय नाग काय म्हणतोय दुसऱ्या लोकांना? अख्खा नाग गावातला नाग आहे, वतनदार घराण्यातले, वतनदार घराण्याचा नाग आहे ह्यो.
आ आमच्या आमच्या पिशी सोडायला बरं वाटलं, तुमच्या अंगावर आल्यावर बरं वाटलं तुम्हाला.
धर हे घे आणि पहिलं टाकून तिकडे बांधवर जाळू जा
deputy जाऊ नका माया देना.
जा तू ते परत घाबरून येऊ. आणि मी माफी मागवतो याच्या वतीनं, चुकला मागला मास ना माफ करा. आणि तुम्ही आता निघा, आम्हाला काम करू द्या आता.
एवढं नका रोबात बोल, आमच्या काय डोंगर वावर नाहीत, आमच्याकडे बी कांदा आहे, शिस्तीत बोलायचं.
जा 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 निघा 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 तुम्ही जा.
जा, मला लय आणलंय जा.
अय.